सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वारणाली मल्टीस्पेशालिटी रुग्णालयास मंजूर निधी वर्ग करण्यास दिरंगाई का होत आहे, असा सवाल आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. याबाबत काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आमदार पाटील यांना विनंती केली होती. महानगरपालिकेचे वारणाली मल्टीस्पेशालिटी रुग्णालय विविध अत्याधुनिक सोयी सुविधांसह कार्यान्वित करण्यासाठी मंजूर निधी वर्ग करण्याबाबत विधान परिषदेत प्रश्न उपस्थित करण्यात आला. आरोग्य सेवेशी संबंधित असणारा हा महत्त्वाचा प्रश्न असून यापूर्वीच मंजूर झालेला निधी वर्ग करण्यात येणे आवश्यक होते. हा निधी कधी वर्ग करण्यात येणार त्याची तारीख मंत्री उदय सामंत यांनी सांगावी अशी विनंती केली. याबाबत उदय सामंत यांनी एकूण 6 कोटी मंजूर आहेत, हा सर्व निधी 8 दिवसात वर्ग करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात येईल असे सांगितले. सतेज पाटील यांनी सांगली महापालिकेच्या मालकीचे पहिले हॉस्पिटलकरिता हा प्रश्न मार्गी उपस्थित करून सांगलीच्या एका महत्त्वाच्या विषयाला वाचा फोडली, त्याबद्दल त्यांचे आभार पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केले. या हॉस्पिटलचे निधी अभावी रखडलेले बांधकाम पुन्हा सुरू होण्याचा मार्ग मोकळा होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
बोला सतेज पाटील साहेब.
महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. पैसे मंजूर झाले, प्रश्न लागल्यानंतर आपण आश्वासन देताय की तात्काळ हे वर्ग करण्यात, त्या डिपार्टमेंटनं त्या त्यावेळी हे वर्ग केले पाहिजेत. आरोग्यासारखा महत्वाचा विषय असताना मंजूर झालेले पैसे वर्ग करण्यासाठी प्रश्न लावायची वेळ सदस्यावर येते आणि मग वर्ग होतात. म्हणजे आरोग्य खात्याच्या एकूण कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह आणि तात्काळ आपण सांगितलं तारीख द्या, किती तारखेला वर्ग होणार. केंद्रानं पैसे दिले, त्यातले 3 कोटी आले, राहिलेले 3 कोटीबद्दल देखील आपण सकारात्मक आहात, परंतु हे वर्ग किती तारखेपर्यंत होणार, कारण की तिथनं पुढे टेंडर आणि मग कामाची प्रोसेस, त्याला परत 2-3 महिन्याला, त्यामुळे तारीख आपण सांगावं अशी आमची अपेक्षा आहे.
सभापती महोदय, मला असं वाटतं की काम हे पूर्वीचंच आहे, त्याला ॲडिशनल पैसे लागणार होते, ते 6 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि हा प्रश्न लागायच्या अगोदरच ते टीपीकडे जमा झालेले आहेत. तात्काळ पुढच्या 8 दिवसामध्ये हा प्रस्ताव जो निधीचा वर्ग करायचा आहे तो मंजूर केला जाईल.